नमस्कार, आज आपण नाश्त्याला जे आपण पोहे बनवतो त्याची आज आपण रेसिपी बघणार आहेत. मऊ लुसलुशीत असा छान असा पोहा, मोकळा पोहा कसा बनवायचा ते आज मी या रेसिपीमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर थोडा वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूयात. साहित्य बघूया पोहा बनवण्यासाठी. इथं मी अर्धा लिंबू घेतला आहे. इथे पोहे बघू शकता मी धुवून घेतलेत, आत्ता जस्ट धुतलेत आणि असे ठेवून दिलेत आणि तुम्हाला मी दाखवते. तर बघू शकता छान असा पोहा आपला भिजलेला आहे. आता साहित्य, बाकीचे साहित्य बघूया. इथे एक मी सिमला मिर्च बारीक चॉप करून घेतले, 3 हिरव्या मिरच्या चॉप करून घेतलेत, कोथिंबीर लागणार आहे आपल्याला, एक मोठा कांदा आणि आपल्याला कढीपत्ता लागणार आहे आणि अर्धा लिंबू आपल्याला लागणार आहे. इतपत आपल्याला साहित्य लागणार आहे. तर 6 लोकांचा नाश्ता होईल, 6 ते 7 लोकांचा इतपत मी पोहे बनवणार आहे. आता एका कढईमध्ये अशी पसरट कढई घ्या जेणेकरून पोहा आपल्याला छान हलवता येईल. तेल घालून घेतलं होतं, तेलामध्ये आता मोहरी आणि जिरं घालून घेतले, अर्धा अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातले. त्यानंतर हिरवी मिरची आणि कांदा घालून घेतला आहे, कढीपत्ता पण घालून घेऊयात. गॅसची फ्लेम मीडियम आहे, मीडियम फ्लेमवरतीच आपण हे सर्व भाज्या परतून घेणार आहे. आता थोडंसं मीठ घालायचं सुरुवातीलाच, जेव्हा आपण कांदा टाकतो तेव्हा. याच्यामुळं काय होतं की कांदा आपला पटकन भाजला जातो, म्हणून थोडंसं मीठ सुरुवातीलाच घालून घेतले. परतून घेऊया थोडा वेळ, एक ते 1.5 मिनटं परतून घेऊयात. तर छान असं 1 ते 1.5 मिनटं मी कांदा असा परतून घेतला आहे. बघू शकता कांदा असा छान आपला भाजतोय. आता त्यामध्ये घालूयात आपण आपली बारीक चॉप केली होती ती सिमला मिर्च, तीही छान अशी परतून घेऊयात. तर एकदम पण कांदा करपायचा नाही, थोडासा असा भाजून घ्यायचा जसा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतोय तसा. आता आपण ह्यामध्ये घालूयात हळद. हळद इथं मी एक पाव चमचा होईल इतपत मी हळद घेतली. परत आपण छान असे परतून घेऊयात. आता आपण जो काय पोहा भिजवून ठेवला होता, भिजवून आपण पाणी काढून जो ठेवला होता तो पोहा आता आपण ह्यामध्ये घालून घेऊयात. या पद्धतीने पोहा छान असा भिजून पूर्ण पाणी काढून घ्यायचं आणि त्याच्यामुळं काय होतं की पोहा आपला छान असा मऊ लुसलुशीत मोकळा पोहा होतो. त्याच्यामुळे या पद्धतीने धुवून असा पोहा घ्यायचा आणि नितळत ठेवायचा. शक्यतो जाळी वापरा म्हणजे सगळं पाणी निघून जातं. आता इथं मी एक चमचाभर साखर घातले आणि आता आपण ह्यामध्ये घालूयात चवीनुसार मीठ. तर मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता छान असा पोहा परतून घ्यायचा. गॅसची फ्लेम मीडियमच आहे, मीडियम फ्लेमवरतीच पोहा आपला परतून घ्यायचा.
आता आपण अर्धा जो लिंबू कापून घेतला होता तो पण यावरती पिळून घेऊयात. आणि परत आपण ते छान असं मिक्स करून घ्यायचं. पोहा चांगला मिक्स करायचा, सर्व बाजूने हळद लागली पाहिजे. सर्व आपण जे काही यात साहित्य घातले ते पूर्ण ह्या पोह्याला लागले पाहिजे, ह्यासाठी छान असा परतून घ्यायचा. आणि पाणी पोहा आपण जेव्हा धुतो तेव्हा डब्यात बिब्यात न धुता अशा मोकळ्या जाळीमध्ये जर तुम्ही धुतला तर पोह्यामधलं पूर्ण पाणी निघून जातं आणि पोहा मोकळा होतो. आता इथं मी 2 मिनटं झाकण लावून ठेवलं होतं. 2 मिनटानंतर आता मी झाकण काढले, बघू शकता छान असा इथं आपला पोहा इथं तयार झाला आहे. तर कलर बघू शकता, या पद्धतीने आपल्याला कलर ठेवायचा आहे. छान असा पोहा आपला परतून घेतल्यानंतर मऊ लुसलुशीत असा आपला मोकळा असा पोहा आपला तयार झाला आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. वरून थोडंसं ओलं खोबरं घातले. ओलं खोबरं, शेव हे जे काही मी वरून घातले ते ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नसेल आवडत नाही घातलं तरी चालेल. तर इथं आपलं हे शेव, आता मी शेवही घालून घेतले. तर इथं आपलं हे गरमागरम असे पोहे तयार झालेत. तर नक्की ट्राय करून बघा ही पोह्याची रेसिपी. आणि तुम्हाला ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंडशी शेअर करा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुढे जे बेल आयकॉन दिले त्याला नक्की क्लिक करा, म्हणजे मी ज्या काही रेसिपी टाकेल त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन येत राहील. पुन्हा भेटूया आपण अशीच एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत नमस्कार.